नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं स्वागत आहे. तर आज ब्लॉग दुपारच्या वेळा स्टार्ट केला आहे मी आणि श्रेयांश आत्ता नुकताच झोपातून उठला आहे बघा. आणि खुशीची आता एक वाजला आहे, तर खुशीची शाळा पण सुटली, पण तिला आणायला जायलाच कोण नाही. तिचे पप्पा केदरायला गेले होते कामाच्या याच्यात, पण त्यांना काही जमणार नाही, तर ते बोलले की तू घ्यायला जाय. तर आता याला घेऊन म्हटलं कसं काय जाऊ, कारण बघते पण आता जर नसलंच कोणी आणून सोडायला तिला तर हां तर मलाच जावं लागेल.
तर इथे ना मी खुशीला घेण्या म्हणजे घ्यायला जायसाठी ना श्रेयांचं आवरत होते आणि इथे ना म्हटलं आता श्रेयांश झोपातून उठ नुकताच उठला होता, मग त्याचं आवरलं आणि मग खुशीला घ्यायला आम्ही ना गावात निघालो होतो.
तर आता आम्ही चाललोय खुशीला आणायला शाळेत, श्रेयांश आणि मी. हे बघ, चला चाल ना, तिला म्हण चल, पाय पाय आले घे डबा ते चल. मग आता काय ते केदरायला जायला हवं. आता फोन केला म्हणे घ्यायला जाय तिला, मी केदरायला येले. तर चप्पल बॅग नव्हती आणली आज. काय का घाल पटकन चाल, मला टाइम राहिला.
तुला कुठं जायचे?
नाही गपरे बॉटल चल.
कशाला आला दुधाला?
कोण आलं?
दुधा.
श्रेयांशला ऊन लागू राहिलं आहे ना, ऊन लागत
ही गाडी इथं का बरं थांबते?
ऊन लागत
मम्मी, ही गाडी इथं का बरं थांबते?
गेला का ऊन? थांब उन्हात जाऊ आता परत. हा उन्हात जा, हां उन्हात जा उन्हात. तर आलोय आत्ता घरी आणि इतकं ऊन लागू राहिलं आणि श्रेयांश उन्हात गेला का डोक्यावर हात ठेवायचा आणि सावलीत गेला का हात काढायचा, काहीच नाही त्याला हात नाही लावायचा, झोपून घ्यायचा आता.
तर इथे ना मी तुम्हाला आता म्हणजे जवळपास चार वर्षापूर्वी मी ना शिवण क्लासचा क्लास सुरू केला होता आणि म्हणजे क्लासच्या मध्येच मला दिवस राहिले होते. तर मग डॉक्टर पण बोलले होते की मशीन म्हणजे चालू नका, कारण खूप दिवसांनी मला दिवस राहिले होते, त्याच्यामुळं मग मशीन चालवणं मी बंदच केलं होतं. मग जेवढं काही शिकले होते ते सगळं विसरूनच गेले होते मी, म्हणून मग आत्ता मग म्हटलं की आता आपण परत सुरुवात करू म्हणून. तर आज ना मी मग क म्हणजे जसं लक्षात होतं तशा पद्धतीने क कट विट केलं आणि इथे ना गळ्याचा थोडा प्रॉब्लेम होऊन गेला होता, कारण जशी डिझाईन मी ठरवली होती तशी नाही झाली, ही वेगळीच डिझाईन होऊन गेली. पण म्हटलं तरी पण दाखवा का बरं, चांगलं झाल्यावरच का दाखवायचं. तर इथे म्हटलं आपली चुकी झाली तर मग ती दाखवली पाहिजे. तर इथं घरात छो म्हणजे असा एक न लागणारा पीस होता माझा, तर मग तोच कापला होता मी आणि म्हटलं करू ट्रायल. आणि नंतर मग असं ठरवलं की म्हटलं एवढे पिसं वाया घालायचे तर आपण आता जे जुन्या साड्या वगैरे आहे ना तर त्याच्यावरच मी प्रॅक्टिस करणार आहे आता. तर एक कोणती तरी एखादी साडी जी आहे ती मी खास ब्लाऊज शिवण्यासाठीच करणार आहे, म्हणजे त्याच्यावर प्रॅक्टिस होईल माझी. आणि मग जेव्हा थोडासा हात साफ होईल तेव्हा मग मी असं पिसं मग कट करीत जाईल, जेणेकरून मग पिसं पण जास्त वाया जाणार नाही आणि अस्तर पण. आणि हे अस्तर ना म्हणजे मी आधी जेव्हा क्लास सुरू केले ना तेव्हा आणले होते, मग ते तसेच उरलेले होते. मग म्हटलं ते याला बघू लावून आपण अस्तरच्या याच्या म्हणजे येतं की नाही. तर मशीनचा थोडा प्रॉब्लेम होत होता, कारण भरपूर दिवसापासून बंदच होतं. तर मग ते पण आता साफ करावं लागेल मला. तर मग आज नाही पण ते उद्या बिद्या साफ करणार आहे मी. व्यवस्थित ऑइल वगैरे आणलं का मग साफ करून व्यवस्थित ऑइल बिल देणार आहे. आणि इथे ना आम्ही चाललो होतो लासलगावला निघालो होतो. तर मग ते पण आहे पुढं, म्हणजे ती सगळं कशाला गेलो होतो काय ते सगळं आहे तिथे दाखवलं मी. तर इथे ना म्हणजे काल जो व्लॉग टाकला आहे मी त्याच्यात डिटेल दिलं होतं आणि इथे ना राहिलेले ज्या क्लिप्स होत्या तर म्हटलं ते आपण ॲड करून देऊ. तर इथे ना आम्ही आलो होतो लासलगाववरून आणि द खुशीला घ्यायला देवरगावला गेलो होतो, कारण तिला तिथं सोडलेलं होतं म्हणून. तर इथे ना अत्तर घेतलं होतं खुशीच्या पप्पांनी त्या मॉलमधून. तर हे ना दीदी बघत होते की इथे वास, कारण ते कस्तुरीचं होतं आणि त्याचा खूप असा वास सुटला होता. तर मग ती तेच म्हणत होती की कसला वास येतोय म्हणून. आणि इथे ना बिट्टूचे काका आहे ना त्याला मारत होते, कारण तो आहे ना आत्रापणा खूप करतो, त्याच्या मम्मी पप्पाला त्रास देतो. आणि शाळा सुटल्यावर तो बसलेला होता निवांत गावामध्ये आणि त्याने आम्हाला बघितलं येताना आणि मग निघाला घरी. मग त्याच्यामुळं त्याचे काका त्याच्या थोडेसे त्याला गागत होते की म्हणजे असं नाही केलं पाहिजे, शाळा सुटल्यावर घरी येत जायचं डायरेक्ट म्हणून. आणि इथे ना मग खुशीची आरूची त्यांचं पण नाव सांगायला सुरू केलं होतं की आरू त्रास देते, आरू पैसे मागते असं तसं. मग तिचे काका आरूच्या मागं लागले होते आणि मग सगळ्याच मुलांची थोडीशी क्लास घेतला त्यांनी. आणि इथे बघत होती ही काय काय आणलं, डॉक्टरांनी काय सांगितलं, गोळ्या औषधं काय दिले ते बघत होती.
गोळ्या औषध ते हे काय ते नाही ते गेलो होतो पाहायला पण भेटलं.
सगळे गोळा कर भांडे वय.
धरा नाव यायचंय त्याला.
त्याचे हात घाल त्याच्यात.
नका मारू म्हणा बाबा. कुठे गेले आरू?
तुला मारू का?
टाकलं की इडलीचं भिजत.
आणि तुला इकडे
नका हो.
पैसे काय लागतात तुला सांग लवकर. मागशील का पैसे? मग पैसे मागशील का?
पैसे चोरून घेतले होते.
चोरून नाही. ती काय सांगू चोरते पैसे ना, पैसे चोरते ना,
हे कोणाचं आहे ब्लाऊज?
पैसे पैसे चोरते का?
तुझंच आहे का?
पैसे चोरते का? हा का नाही?
ना चोरी ते का पैसे नाही चोरी तो
खरं सांगायचं. मग रोज पैसे मागत मागत आहे
पैसे मागते फक्त.
ये निघाले असतील का थाप थाप.
कसं? हा तुला काय सांग, कसं हात करतो पैसे मागायला?
नाही का?
त्याला बघ काय आनंद झाला तिला पाहून.
असा पैसे मागायला. हं, हं. आज बंद कर.
हा हा मी वापरेल, हा माहिती
गड जायचा.
आहे. याचा आहे ना ब्लूटूथ कनेक्ट करावं लागत तेव्हा मग ते होत.
काय म्हणून राहिला?
तर मित्रांनो बा माझ्या बहिणीने स्टँड घेतलंय, ते आता आम्ही वापरून बघतो.
तुला बी हाणू का?
भारी वाटत आहे ना
बाय मला पाणी आणू ग.
ते, थोडं तिरपं वाटत छान आहे.
पाणी नको थोडं. होय लवकर.
मस्त असं हातात किंवा कुठं फिरायचं असलं ना घेऊन मग भारी आहे.
इकडे पाहिलं का? ओ
चला घरी चला, ताटा कर काकाला, चप्पल घाल.
इकडे
काय लागत बावलं लागत तुला. चला
ते कोणी गेलं?
चहा पाणी नाही घेते का?
नको निघतो आता.
पैसे नाही माणूस आता.
ते कॅमेराचं हे का?
तर आरू ताटा कर, चाल बिट्टू येऊ का का काकाला ठेवून घेतो
काका मग जाडी जायचं खरं जायचं ते त्यांच्या बावला जाऊन टाक.
जय
ताटा. चला निघालोय आता आम्ही. दाजीचं मूळव्याध उठेल, दाजी काय उठाना ते राहायचंच नाही.
ते बावला दे तिथं. सांगा तिथं चाल.
तर हे बघा नेहमीप्रमाणे आमची गाडी म्हणजे आज डायरेक्ट ती खराब झाली, लोडच नाही उचलू राहिली. चढा आला का मला उतरून जावं लागू राहिलं आणि मग मिस्टर असे पुढे त्या मग मी परत बसू राहिले. आम्ही आलोय कसं तरी घरी आता गाडी लोटीत लाटीत आणि खुशीन खुशीचे पप्पा बसले बाहेर. श्रेयांची इथं कपडे बदलले आणि त्याला जायचंय बाहेर, जाय घेऊन बाहेर, जाय जाय बाहेर घेऊन फिरून आण. ए टप तुटल ना तो. तर चला आता चहा करते, चहा पिते पहिले मी आणि मग आवरायला सुरुवात करते. जोडते मी, हां
चला नमस्कार करा. हां
ते ते असं ते असं ठेव आणि मग हात जोड.
बरोबर म्हणा म्हणा.
मी जोडते ना बघ. हां
मम्मा धावण होत.
पहिले कोण पहिले कोण
पहिल्यापासून मग
अम्मा मामा घेता तुका
पहिले म्हणा वदनी कवळा म्हणा.
घ्या होतो पापड पहिले मला थोडा.
घेता मामा घ्या धावण होते मामा घेता तुकाचे जीवनाखाली अन्न
उदरा भरणे हे
उदर वावे जाणीचे.
वा वा.
तर आता बसलोय आम्ही इथं मस्तपैकी असं बाहेर बाजावर आणि बघा असं मस्त वातावरण आहे, ऊन भरपूर पडलंय आणि आता वाजले पाच किंवा साडेपाच झाले असतील. आणि आता श्रेयांशला जायचंय कटिंग करायला है ना.
मम्मी माझी शूटिंग काढ.
हा तिची शूटिंग काढा, काढली. तर आता श्रेयांशला जायचंय. कुठं जायचंय श्री? कुठं जायचंय तुला? कुठं जायचंय तुला?
गावात गडल देईल काय काय करून लॉलीपॉप घेऊन देईल, बाडून घेऊन देईल.
पडला आता ना टकला. आता चालू आहे आमच्या टकली कठीण करून. काय दिसत आहे? डिगी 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 डिगी. कोण आहे रे ही? कोण आहे? श्री हाय. आंघोळ करायची आता, आंघोळ करायची कारण त्याला खाज येऊ राहिली. हम्म गंगंग करायची ना, गंगंग करायची ना, गंगंग करायची ना. बघा टकली आमची, टकली टकली.
घेते.
गेलं केछ, तुझे केछ गेले.
ते घालून टाकलं.
बाबा.
हा. टकलं टकलं.
यायचंय त्याला.
मी आपण गाडी.
भूर द्यायला चालली बाबा, भूर द्यायला चालली बाबा, भूर.